ज्या गोष्टी कुणालाही सांगता नाही आल्यात त्या सगळ्या इथं लिहिल्यात. हो, आणि खरं आयुष्य बदलण्याची सुरुवात इथूनच झाली. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hello beautiful souls, welcome back to my channel. माझं नाव चैताली आणि मी रोज तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन येत आहे. वेट लॉस म्हणा, डिसिप्लिन म्हणा किंवा सेल्फ ग्रोथ म्हणा. तर आजचा आपला विषय आहे की डायरी कशी लिहायची, म्हणजे जर्नल किंवा रोजनिशी कशी लिहायची. हो, चला तर मग बघूया. मी जे जे काही लिहिलं होतं ना डायरीमध्ये त्यातल्या बहुतेक गोष्टी पूर्ण झाल्यात. हो, मी जास्त डीपमध्ये जाणार नाहीये कारण मी हल्ली दोन वर्षापासूनच सुरुवात केली लिहायला, पण खूप सारा फरक जाणवलाय. त्यातल्या फक्त मी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. कसं लिहायचं, का लिहायचं आणि कशासाठी लिहायचं, बस एवढंच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण सर्वात आधी बघणार आहोत की नेमकी सुरुवात कुठून करायची. तर मी तुम्हाला सांगते की सुरुवातीलाच तुम्ही एकदम अशा एक्सपेन्सिव्ह डायऱ्या वगैरे किंवा जास्त खर्चात पडू नका. साधी तुमच्या घरात जी पण वही असेल किंवा तुमच्या घरात अशा प्रकारच्या जुन्या डायऱ्या असतील की ज्या आपल्याला आलेल्या असतात कुठून पण, कोणत्या कंपनीकडून किंवा कोणत्या ऑफिसमधून किंवा कुठून ना कुठून आपल्याकडे डायऱ्या आलेल्याच असतात, त्यातलीच एक डायरी उचलायची किंवा सरळ एक शंभर पेजेस किंवा दोनशे पेजेस वही घ्यायची आणि लिहायला सुरुवात करायची. एक पेन, एक वही, बस, याच्या व्यतिरिक्त काहीच लागत नाही. तुम्हाला फक्त लिहायला या दोन गोष्टींचीच गरज पडणार आहे आणि तुमच्या विचारांची आणि तुमच्या ध्येयांची. तुम्हाला त्यात काय लिहायचंय हे पहिलं डिसाईड केलं पाहिजे. आता सर्वात आधी प्रश्न येतो की लिहायचं का, म्हणजे का बरं लिहायचंय आपल्याला ह्या गोष्टी. तर बहुतेक वेळेस काय होतं माहितीये का, आपण हा विचार करत बसतो की हे काय म्हणतंय आपल्याविषयी किंवा त्यांचे विचार आपल्याविषयी काय आहे किंवा आपण असं असं वागलो तर ते काय म्हणणार आहे किंवा त्यांना काय वाटणार आहे, ह्याच्यानुसार आपण आयुष्य जगत असतो किंवा आपण फक्त हे बघत असतो की दुसऱ्यांना आपल्याबद्दल काय वाटतं. या सगळ्या गोष्टी आपण कायमच करत राहतो. पण सर्वात महत्वाची गोष्ट इथं काय असते माहितीये का, की आपल्याला स्वतःबद्दल काय वाटतं, आपले विचार काय आहे, काय वाटतंय आपल्याला, तेच आपल्याला या डायरीमध्ये लिहायचं असतं. म्हणजेच काय की आपले जे विचार आहे, आपले जे थॉट्स आहे, आपल्या ज्या मनात जे ओव्हरथिंक होतंय किंवा आपल्या डोक्यात जे गोष्टी चालल्यात त्या सगळ्या आपल्याला एका वहीमध्ये लिहून काढायच्या. आणि दुसरं कारण म्हणजे काय माहितीये का, की ही सगळी उठाठेव आहे, म्हणजेच हे सगळे आपण जे काम करतो, ड्युटी करतो, ऑफिसला जातो, बरोबर काम करतो, नेमकं कशासाठी करतोय, आपलं नेमकं ध्येय काय आहे, काय आपली स्वप्न आहेत, हे आपल्याला कळावीत, याचं आपल्याला भान असावं, म्हणून ही रोजनिशी लिहायची, म्हणून ही डायरी लिहायची. तिसरं कारण म्हणजे काय माहितीये का, आजकाल जिकडं पाहावं तिकडं आपल्याला कंटेंट भेटत असतं, म्हणजे काय विषय भेटत असतात. इकडं ह्यानी हे केलंय, तिकडं त्यांनी ते केलंय. भरपूर गोष्टी अशा असतात त्याने आपला सगळा फोकस हलला जातो. आपल्याला कळतच नाही आपण काय ठरवलं होतं, आपल्याला काय करायचंय, या गोष्टी आपण सगळं विसरून जातो. आपल्याला लक्षातच राहत नाही का आपण काय ठरवलंय आणि आपण काय करायला पाहिजे. आपण कोणी एक सांगितलं की तीच गोष्ट आपण धरतो आणि त्याच गोष्टी मागं पळायला लागतो, पण नेमकं आपलं ध्येय काय आहे, नेमकं आपल्याला कशावरती काम करायचंय हीच गोष्ट आपण विसरून जातो. त्यासाठीच ही डायरी आपल्याला कामाला येते, त्यासाठीच आपल्याला जर्नलिंग करायचंय. दुसरं कोणतीही गोष्ट महत्वाची नाहीये. या तीन चार गोष्टी अशा आहे की याच्यासाठीच आपल्याला रोजनिशी म्हणजेच डायरी लिहायची. तर आपल्याला आता रिझन कळले की आपल्याला का लिहायचंय म्हणून. तर मग काय करायचं, तुमच्या घरातील कोणतीही एक साधी नोटबुक घ्यायची किंवा तुमच्या घरातली कोणतीही एखादी जुनी वगैरे डायरी असेल तुमच्याकडे ऑफिसमधून मिळालेली किंवा कंपन्यांमधून मिळालेली किंवा असं कुणी ना कुणी आपल्याला एखादी डायरी वगैरे गिफ्ट करत असतं, कोणतीही जुनी पाणी कोणतीही डायरी चालेल. असं नाहीये की तुम्ही खूप एक्सपेन्सिव्हच डायरी विकत घ्या, तुम्ही साधी नोटबुक घ्या किंवा अशा प्रकारचे कोणत्याही तुम्ही वह्या घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला काय लिहायचंय हे निश्चित झालं पाहिजे. त्यानंतर आपल्याला ठरवायचंय आपल्याला नेमकं कशावरती भर द्यायचा आहे, आपल्या कामाच्या बाबतीत लिहायचंय, कोणत्या धार्मिक गोष्टींबद्दल लिहायचंय किंवा मन हलकं करण्यासाठी रोजनिशी लिहायची किंवा तुमचा डे प्लॅन करायचा आहे किंवा तुमचे गोल्स लिहायचेत. हे फक्त एक निश्चित करायचं. किंवा तुम्हाला असं करायचंय की दोन तीन गोष्टी एकत्रच सुरू करायच्या आहेत, म्हणजेच काय, कोणती धार्मिक गोष्ट लिहायची किंवा तुमचं रोजचे जे थॉट्स असतात ते लिहायचे आणि तुमचे गोल्स पण लिहायचे. किंवा असं असू शकतं की तुम्हाला आहे ना तुमचा डे प्लॅन करायचा आहे, तुमच्या दिवसभरात तुम्हाला काय काय काम करायचे ते एका वहीत सकाळी सकाळी लिहून ठेवायची सवय सुरू करायची, तर तुम्ही तेही करू शकता. नाहीतर सरळ तुम्ही एक छोटीशी वही घ्या, त्यामध्ये तुम्हाला ज्या रॅन्डम गोष्टी ज्या मनात आहे त्या फक्त उतरवायला सुरुवात करा, बाकी काहीच करायचं नाहीये. खूप हलकं वाटतं, खूप शांत वाटतं. जे डोक्यात गोंधळ चाललेला असतो रोजच्या धावपळीच्या दिवसामध्ये तुम्हाला एक चार मिनिटं किंवा पाच मिनिटं सुद्धा बसून शांत की नेमकं आपल्या डोक्यात काय चाललंय किंवा आपल्या मनात काय चाललं हे विचार करायला कधी वेळच भेटत नाही. त्याच्याही पलीकडे जाऊन जर तुम्हाला फक्त कृतज्ञ व्हायचं असेल की जे पण काही मिळालंय मला त्यासाठी फक्त मी देवाचे धन्यवाद करणार आहे, त्यासाठी तुम्हाला जर एक छोटी डायरी सुरू करायची असेल तर तुम्ही तीही करू शकता. त्याच्यापेक्षा सुंदर तर काहीच नाहीये, त्याच्यापेक्षा तर एकदम अनमोल तर काहीच नाहीये. कारण ग्रेटफुलनेस ही इतकी महत्वाची गोष्ट आहे. तुम्हाला काय सांगू, मी जेव्हापासून स्टार्ट केलं ना तेव्हापासून मला इतकं प्रसन्न, इतकं मन हलकं आणि इतकं छान वाटतंय ना की मी तुम्हाला सांगू शकत नाही शब्दामध्ये. तुम्हाला मी सांगते, बहुतेक अशा गोष्टी आहे की मी तुम्हाला सांगू शकणार नाही की काय नेमकं फील होतं किंवा काय गोष्टी तुम्हाला खरंच फील होणार आहे या सगळं करताना. पण तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्ही स्वतःहून माझा व्हिडिओ शोधून त्याच्याखाली कमेंट करायला येताल, ही माझी गॅरंटी आहे. तर आता मी कसं लिहिते हे तुम्हाला मी एक शॉर्टमध्ये सांगणार आहे, जास्त मी डीपमध्ये जात नाहीये, तुम्हाला एक आयडिया देते फक्त की मी कसं लिहिते. तर मी कसं लिहिते, सर्वात प्रथम माझ्याकडे एक आहे ना अशी छोटीशी वही आहे, तुम्ही बघू शकता. मी त्याच वहीमध्ये लिहायला सुरुवात केली.
या वहीमध्ये मी रोजचे जे छोटे छोटे काम असते ना, की आज मी दिवसभर काय काय करणार आहे किंवा कोणत्या कोणत्या गोष्टींना मला प्राधान्य द्यायचं आहे, ह्या गोष्टी मी सहसा यामध्ये लिहून ठेवते. तुम्ही बघू शकता आता स्क्रीनवरती. ही एक अशी पहिली डायरी म्हणजे एक छोटीशी वही आहे, तिथं मी सगळं व्यवस्थित लिहिते. तर सेकंड माझ्याकडे एक अशी एक डायरी आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारचे कोट्स वगैरे मी लिहून ठेवते. किंवा एखादी लाईन्स आहे, एखाद्या दोन लाईन्स आहे त्या मला आवडल्या, किंवा एखादी धार्मिक छोटीशी ओळ आहे तर ती मी अशा पद्धतीने लिहून ठेवते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारची एक डायरी आहे माझ्याकडं आणि ती ऑलमोस्ट संपतच आली आहे, पूर्ण एकदमच संपलीच आहे, दोन तीनच पानं राहिली आहेत तिचे. तर नेक्स्ट डायरी खूप महत्त्वाची आहे, ती ही आहे. अगेन याच्यावरती दोन हजार अठराच लिहिलेलं आहे, पण मी ही दोन हजार पंचवीसमध्ये स्टार्ट केली होती लिहायला आणि ही खूप जुनी डायरी आहे. पण यामध्ये मी जे माझ्या मनातले विचार आहे, थॉट्स आहे, जे मी ओव्हर थिंक करते वगैरे, ते सगळ्या गोष्टी मी यामध्ये उतरवून काढते आणि खूप छान हलकं वाटतं, खूप छान प्रसन्न वाटतं. असं वाटतं की कोणतं तरी ओझं एकदम खाली ठेवून दिलंय. तर जे पण लोक जास्त ओव्हर थिंक वगैरे करताना, तर मी तर त्यांना पहिलं सजेस्ट करते की तुम्ही अशा प्रकारचं कोणतीही एक डायरी घ्या आणि सरळ जे पण डोक्यात येतं, जे पण विचार मनात येतात ते सगळे उतरवून काढा. हो, त्याने खूप छान हलकं वाटतं, खूप डिप्रेशन कमी झाल्यासारखं वाटतं. पण डिप्रेशन खूप मोठा वर्ड आहे, त्याच्यासाठी मी डिप्रेशनपर्यंत इतकं डीप जात नाहीये. एवढं काय डिप्रेशन कोणाला येत नाही, म्हणजे येत असेल पण मला तरी नाही आलंय. तर जे आपण छोटं मोठं ओव्हर थिंक वगैरे करतो ना, ते आपण फक्त लिहून काढायचं. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे का तुम्हाला? बहुतेक वेळेस असं होतं की आपल्याला कुणी ट्रस्टवर्दी भेटत नाही, म्हणजे की आपण कुणालाही सांगू शकाल आपल्या मनामधलं किंवा काही आपण गोष्टी शेअर करू शकू, असं आजकालचं वातावरणच राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जे जे वाटेल की तुम्हाला असं वाटतंय की आपलं मन हलकं होत नाही किंवा आपल्याला खूप बर्डन आल्यासारखं वाटतंय, तर तुम्ही सरळ अशा प्रकारच्या छोट्या वहीमध्ये तुम्ही सगळं लिहून काढा. एकदम हलकं वाटणार आहे, एकदम छान वाटणार आहे. तर शेवटची एक डायरी आहे माझ्याकडं, ही अशी, ही माझ्यासोबत कायम राहते, छोटी आहे आणि कॅरी करायला एकदम मस्त आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे माहिती आहे का, मी काय करते, मला जे जे पण आयडिया येईल, आता मी नवीन यूट्यूब चॅनल सुरू केला आहे, तर मला असं वाटतं की काही आयडिया आहे आणि ही कंटेंट आपण करू शकतो किंवा ह्या कंटेंटवरती आपण एखादा व्हिडिओ बनवू शकतो, तर मी लगेचच इथं नोट डाऊन करत असते. ही छोटीशी आहे, व्यवस्थित आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. शक्यतो या डायरीमध्ये मी छोटे मोठे आयडिया वगैरे किंवा ज्या गोष्टी मला असं वाटतंय का आता मी इथं पटकन लिहून ठेवावं, ही गोष्ट नंतर मी विसरून जाईल, कोणतंही छोटं मोठं काम असू द्या, मी या डायरीमध्ये लिहून ठेवते. तुमच्याकडे अशी नोटबुक जर तुम्हाला कॅरी करायला जर अवघड जात असेल ना, सरळ काय करायचं, तुमच्या मोबाईलमध्ये मी स्क्रीनवरती शेअर करेल ही ॲप आहे एक नोटपॅड म्हणून, त्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट टाईप करून नोटसारखं एक स्टोअर करू शकता किंवा नोटसारखे एक लिहून ठेवू शकता. मस्तपैकी छान. मोबाईल तर सगळ्यांच्या हातात कायम चोवीस तास असतोच, तर तुम्ही कधीही कुठे काही लिहून ठेवू शकता, काहीच विसरणार नाही तुम्ही. कोणतीही रॅन्डम गोष्ट तुम्हाला आठवली आणि आता तुम्हाला ती घरी जाऊन करायची आहे किंवा घरी जाऊन हे काम करायचं आहे, तर तुम्ही सरळ त्या नोटपॅडमध्ये लिहून ठेवायचं, नोटपॅडमध्ये टाईप करून ठेवायचं, बस झालं. पण मला तर असं वाटतं की माझ्यासाठी हीच जरा कन्व्हिनियंट आहे जास्त, कारण मला असं वाटतं की मी जेवढं डिजिटल ह्याच्यापासून लांब जायचा प्रयत्न करते ना तेवढं माझ्यासाठी चांगलं आहे. मला असं वाटतं या गोष्टींमध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे रादर की मोबाईलमध्ये जाऊन तिथं टाईप करायचं, कारण काय होतं माहिती आहे का, डिस्ट्रॅक्शन खूप असतात. त्या सर्वात महत्त्वाच्या तुम्हाला मी इथं दोन तीन गोष्टी सांगणार आहे. त्यातलं महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, तुम्ही एक दोन गोष्टींवरती सध्या फोकस द्या आणि छोटी सुरुवात करा. दुसरी गोष्ट म्हणजे छोटी सुरुवात करा, छोट्या छोट्या गोष्टींनी सुरुवात करा. डायरेक्टली तुम्ही एक दोन चार वह्या घेऊन तुम्ही तिथं लिहित बसणार आहे तर ते तुम्हाला कसं होणार आहे की बहुतेक वेळेस असं होतं की तुम्हाला ते मेंटेन नाही करता येत. तुम्ही पंधरा वीस दिवस करताल, एक महिना करताल, त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण वर्षभर ते मेंटेन करता येणार नाहीये. दोन हजार पंचवीस हे वर्ष तर गेलं, पण आता दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष येत आहे. तुम्ही एक तारखेपासून लिहायला सुरुवात करू शकता. तुमचे थॉट्स, धार्मिक गोष्टी, वेळेचं नियोजन किंवा कोणत्या कामाविषयी लिहायचं, कोणत्याही गोष्टीबद्दल तुम्ही लिहायला सुरुवात करू शकता. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही फक्त छोट्या छोट्या गोष्टींनी सुरुवात करा, एखाद्या दोन गोष्टींवरतीच व्यवस्थित फोकस द्या. तर मला या सगळ्या गोष्टींमुळे काय फायदा झाला मी एक थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचा फायदा झाला म्हणजे काय माहिती का, गोल्स जे मी ठरवले होते ना ते पूर्ण व्हायला मदत झाली. हो, बहुतेक असे गोल्स आहे ना माझे की मी जे लिहिलेले होते आणि मी रोज रोज ते बघत होते, रोज रोज त्याच्याविषयी काम करत होते, रोज रोज त्याच्यात प्रोग्रेस करत होते आणि त्याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, एकदम फोकस माझा एकदम बिलकुल हलला नाही आणि मला त्या गोष्टींवरती लक्ष द्यायला वेळ मिळाला आणि फोकस पण माझा हलला नाही, त्याच्यामुळं त्या गोष्टी आपोआप पूर्ण होत गेल्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, कामाचा पसारा कमी झाला. म्हणजे उगाचच हे राहिलंय ते राहिलं, हे करायचंय ते करायचंय, किंवा कोणत्या गोष्टी टाळाटाळ होत होत्या, कोणत्या गोष्टी उद्यावर जात होत्या, परवावर जात होत्या, बहुतेक गोष्टी अशा होत्या की त्या टाळल्या जात होत्या. तर सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे मन मोकळं झालं, मन शांत झालं. जे पण डोक्यातले विचार होते, थॉट्स होते ते सगळे उतरवले गेले. त्याच्यामुळं काय झालं की मन एकदम शांत झालं आणि एकदम नवीन विचारांना यायला थोडीशी जागा झाली. त्यामुळे काय झालं, आपोआपच तुम्ही फोकस होता किंवा नवीन गोष्टी शिकायला तुम्ही प्रवृत्त होता. तुम्ही जर जुन्याच गोष्टी साचून साचून ठेवल्या ना तर तुम्हाला नवीन काही गोष्टी करण्याची इच्छाच राहणार नाही, तुम्हाला नवीन काही सुरुवात करण्याची इच्छाच राहणार नाही. आणि आणखी शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, कन्सिस्टंट राहायला मदत मिळाली. हो, काय होतं माहिती आहे का, भरपूर वेळेस आपण थोडे दिवस करतो, नंतर आपण विसरून जातो का नेमकं आपण काय करत होतो, काय नाही करत होतो, आपले ध्येय कोणते होते, ठरवलेलं काय होतं, सगळं विसरून जातो. पण आपण जर अशी डायरी मेंटेन करत राहिलो ना, त्या रोजच लक्षात राहायला मदत होते. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण कन्सिस्टंट राहतो. आपण कोणतंही काम सुरू केलं ना तर ते पूर्णत्वाला नेतो, उगाचच मध्ये सोडल्या जात नाही ती गोष्ट. आणि आता तुम्हाला असं वाटेल की हे सगळं खूप किचकट आहे, खूप डीप आहे, खूप असं ह्याला वेळ लागणार आहे, पण मी तुम्हाला गॅरंटी देते याला फक्त पाच ते दहा मिनिटं लागतात. तुम्ही तुमच्या आयुष्यातले पाच ते दहा मिनिटं, तुमच्या आयुष्यातले फक्त पाच ते दहा मिनिटं जरी काढले ना तरी पुरेसे आहे. याला काही जास्त वेळ द्यावा लागत नाही. ट्रस्ट करा की तुम्ही जर बाकीच्या सोशल मीडियावरती आणि बाकीच्या प्लॅटफॉर्मवरती इतका वेळ उगाचच वाया घालवताय, त्याच्यापेक्षा तुम्ही एक पाच दहा मिनिटं या कामासाठी जर दिले ना तर तुमचं मन आपोआप हलकं होईल, तुम्हाला जास्त फोकस राहायला मदत होईल. असं नाही आहे की कोणती गोष्ट सुरू करायची म्हणजे ती सोपीच असते. तुम्ही एकदा सुरुवात केली ना, तुम्ही छोटीशी सुरुवात केली ना तर कोणतीच गोष्ट अवघड नाही आहे. जगातली कोणतीच गोष्ट अशी नाही आहे का ती अवघड आहे म्हणून. दोन हजार सव्वीसच्या तयारीला मी लागलेले आहे आणि मी एक दोन चार डायऱ्या आहे ना त्या मी माझ्या तयार करून ठेवलेल्या आहेत आत्ताच, म्हणजे काय आता चार पाच तर दिवस राहिलेले, थोड्याशा डायऱ्या पहिलेच गोळा करून ठेवल्यात, जेणेकरून काय एक तारखेपासून लगेच रुटीन सुरू होऊन जाईल. तर फर्स्ट टाइम मी अशा प्रकारची डायरी एक विकत घेतलेली आहे. तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच की कशी आहे ही डायरी आतमधून वगैरे काय सगळं. आणि दुसरी डायरी म्हणजे अशा प्रकारची मी एक वही घेतलेली आहे जी तुम्ही पहिले पाहिलेलीच आहे. आणि नंतर मी एक अशा प्रकारची दोन हजार चोवीसची एक डायरी आहे माझ्याकडे जुनी, म्हणजे ती दोन हजार चोवीसची पूर्ण कोरी आहे, तर ती मी वापरणार आहे आता. आणि अशा दोन मी एक्स्ट्रा शोधून ठेवल्यात इन केस जर लागल्या वगैरे तर. तर हेच होतं मी पूर्ण कसं लिहिते, काय लिहिते आणि ह्या सगळ्या गोष्टी मी कशा मॅनेज करते. तुम्हाला जर आणखी काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला विचारा, किंवा तुम्हाला आणखी काही स्पेसिफिक प्रश्न असेल तरी तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की विचारू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याकडे आणखी एक अशी एक डायरी आहे ज्यामध्ये मी आता सध्या जे बोलायचे पॉइंट वगैरे होते मी विसरू नये म्हणून मी ते सगळे त्यामध्ये लिहिलेले होते अशा प्रकारे. जेव्हापासून मी यूट्यूब चॅनलला पुन्हा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली ना तेव्हापासून मी ही डायरी मेंटेन करते. आणि हो, हा व्हिडिओ इथंच थांबतोय, पण मी थांबणार नाही आणि तुम्ही पण थांबायचं नाहीये. तुम्ही पण तुमची एक छोटीशी का होईना सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की एखादा पॉईंट मिस झालाय किंवा कोणता पॉईंट मी घेतला नाहीये तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा, मी तो पॉईंट पुन्हा तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि हो, आतासाठी एवढंच. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज कमेंट करा हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा, फिट राहा आणि ग्रो करत राहा. Thank you so much for watching this video guys. Thank you so much.